मोखाडा तालुक्यात गेल्या 10 ते 15 दिवसांपासून संततधार सुरू आहे. त्यामध्ये काल दिनांक 3 ऑगस्टपासून मुसळधार पाऊस कोसळत असून पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. दरम्यान मध्य वैतरणा धरण परिसरामध्ये कोसळत असलेल्या पावसानं धरणाची पातळी वाढली असून धरण पूर्ण क्षमतेनं भरून ओसंडून वाहत आहे. 2 दिवसांपासून पावसानं अधिकच जोर धरला असल्यानं मोखाडा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे. आता हे धरण पूर्ण क्षमतेने भरलंय. या धरणाची पाणी पातळी 279.63 मीटर THDवर पोहोचली आहे. धरण ओसंडून वाहण्याची पातळी 285 मीटर THD आहे. धरण परिसरामध्ये संततधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे पाण्याची पातळी 284 मीटरवर पोहोचली आहे. तसेच पावसाचा जोर कायम असल्यानं पहाटे 2:45 वाजता धरणाचे दोन्ही दरवाजे 10 सेंटीमीटरने उघडण्यात आले. यातून 606.30 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. मात्र पावसाचा जोर वाढला आणि पाण्याची पातळी 284.24 मीटर झाली. त्यामुळे सकाळी 9 वाजता धरणाचे पाचही दरवाजे 40 सेंटीमीटरने उघडण्यात आले. यातून 7416 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. मुंबई आणि उपनगरांची तहान भागवणारे मोखाड्यातील मध्य वैतरणा धरण संततधारेनं पूर्ण क्षमतेनं भरलंय. या धरणाची पातळी 279.63 मीटर THD आहे. संततधार पावसानं आज पाण्याची पातळी 284 मीटर THDवर पोहोचली आहे. त्यामुळे पहाटेपासूनच 606.30 क्युसेसनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे वैतरणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.